गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ.
नाव घेतलं आणि शैतान हजीर.
शांता, तू तर काम सोडली होतीस की, परत काय घ्यायला आलीस?
साहेब, मी घ्यायला नाही, द्यायला आले. माझ्या बहिणीचं लग्न आहे, तिची पत्रिका.
काय शांता, चक्क आयफोन सिक्स्टीन प्रो मॅक्स घेतलीस?
होय मॅडम, तुमचं काम सोडल्यापासून माझी चांगलीच प्रगती झाली.
बरं शांता, आम्ही दोघ जण तुझ्या बहिणीच्या लग्नाला येतो, पण माझी एक अट आहे. आधी तू साहेबाला दादा म्हण.
लग्नाचा आणि दादा म्हणायचा काय संबंध? साहेब, ही घ्या पत्रिका, तुम्ही एकटेच या लग्नाला.
छान आहे मोबाईल हा शांता, छान. बाय शांता.
होय हो, मी माहेराला गेले त्यावेळेस तुम्हाला करमलं का?
अगं, तू माहेराला गेलती ना, त्या दिवशीपासून वेळ थांबला होता, वेळ.
हो का?
मग मी घड्याळ चेक केलंय, त्याचा सेल संपला होता.
दिवाळीचे लाडू, चकल्या, चिवडा, करंज्या करायचे का? दिवाळीचे लाडू, चकल्या, करंज्या करायचे का? मावशी, लाडू करायचेत का?
नको बाबा नको.
बर बर बर. दिवाळीचे लाडू, चकल्या, चिवडा, करंज्या करायचे का? करायचे का ताई लाडू? बर. अगं ऐकलीस का?
बोला की.
आपल्या गावावर बहुतेक आर्थिक मंदी आल्या वाटतं. लाडू, चकल्या, चिवडा, करंज्या कोण सुद्धा करून घेणार गेले.
अहो, आपल्याकडे पाऊस जरा जास्तच पडलाय, यावर्षी ओला दुष्काळ आहे. तुम्ही एक काम करा, दुसऱ्या गावात जावा.
होय होय, दुसऱ्या गावात जातो.
आणि ऐका, तुम्ही काहीतरी स्पेशल ऑफर ठेवा.
होय होय, खास स्पेशल ऑफर ठेवतो. चल येतो. चला, दिवाळीसाठी खास स्पेशल ऑफर, लाडू, चकल्या, चिवडा, करंज्या करायचे का? चला, दिवाळीसाठी खास स्पेशल ऑफर, लाडू, चकल्या, चिवडा, करंज्या करायचे का?
ओ टुपवाले मामा, थांबा थांबा थांबा.
बोला की.
दिवाळीसाठी स्पेशल ऑफर काय आहे सांगा की.
अरे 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 का मारायला का रे मला? का दे मागा लागलाय?
अरे ते बियाणं मला म्हणलं.
तुम्ही जर माझ्याकडून चिवडा, चकल्या, करंजा, शंकरपाळी जर करून घेतलं तर माझ्यातर्फे तुम्हाला एक किलो लाडू फ्री. आणि तुम्ही लाडू म्हणता, लाडू कसले माहिती आहे का? लाडू असले की तुमचा अख्खं खानदान मिळून जरी फोडलं तर लाडू अजिबात फुटणार नाही.
अरे मग बघायला कशाला? धर, धर.